हे पोहोचलेत का इथे? हां, सध्याची दृश्य आपण पाहतोय राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाजवळ आता sharad pawar पोहोचलेले आहेत. सुप्रिया सुळे देखील त्यांच्या सोबत आहेत आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी sharad pawar यांच्यासाठी आणि rohit pawar यांच्या समर्थनार्थ होताना दिसते. कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या sharad pawar आणि सुप्रिया सुळे या त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. sharad pawar आज दिवसभर म्हणजे जोपर्यंत चौकशी संपत नाही तोपर्यंत राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये ठाण मांडून बसणार असल्याचं कळतंय आणि rohit pawar यांच्यासोबत सुप्रिया सुळे या देखील ईडीच्या कार्यालयामध्ये जाणार असल्याचं कळतंय. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे हे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. त्यांची भेट घेण्यासाठी sharad pawar या ठिकाणी आल्याचं आपण पाहतोय. पक्ष कार्यालयामध्ये सध्या sharad pawar आणि सुप्रिया सुळे दाखल झाले आहेत. सध्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेरची sharad pawar आणि सुप्रिया सुळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात rohit pawar देखील या ठिकाणी येतील आणि sharad pawar आणि सुप्रिया सुळेंची ते भेट घेणार आहेत. कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधणार आहेत. आज ईडी चौकशीच्या पार्श्वभूमीवर rohit pawar हे या ठिकाणी येणार आहेत आणि इथून ते चौकशीला जातील. त्याआधी sharad pawar आणि सुप्रिया सुळे या पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. आणि या संदर्भात आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडे. सचिन, काय अधिकचे अपडेट्स मिळतात? आपण पाहतोय मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते आता जमण्यास सुरुवात झालेली आहे. तर जसा जसा चौकशीचा वेळ जवळ येतोय तशी तशी ही गर्दी वाढताना दिसते. महिला कार्यकर्त्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. यासोबतच जास्तीत जास्त युवक सुद्धा या कार्यकर्त्यांमध्ये असल्याचं आपण पाहतोय. मागील काही दिवसांमध्ये रोहित पवारांनी युवा संघर्ष यात्रा काढली होती आणि त्यानंतर सुद्धा या ठिकाणी युवकांचा त्यांना मोठा पाठिंबा असल्याचं दिसतंय. sharad pawar सध्या या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. नातवासाठी आजोबा मैदानात असल्याचं आपण पाहू शकतोय. जोपर्यंत ईडी चौकशी होणार आहे तोपर्यंत आता sharad pawar हे आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये ठाण मांडून बसणार असल्याचं कळतंय आणि त्यांच्या सोबत या सगळे कार्यकर्त्यांचा पाठिंबा रोहित पवारांना मिळत असल्याचं दिसतोय. मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडे. सचिन, काय अधिकचे अपडेट्स?
काही कारणास्तव आपला त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मात्र आपण पाहतोय किती मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि जोरजोरात या ठिकाणी मोठ्यानं घोषणाबाजी सुरू आहे. मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते जमण्यास आता सुरुवात झालेली आहे. कर्जत जामखेडमधून हे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. यासोबतच महाराष्ट्रभरातून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे हे कार्यकर्ते आलेले आहेत. यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे आणि जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. किती मोठी संख्या या कार्यकर्त्यांची आहे आपण बघू शकतोय. sharad pawar हे सध्या आता पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे या देखील आहेत आणि थोड्याच वेळात rohit pawar देखील येणार आहेत. तर आपण पाहतोय या ठिकाणी बोंबा मारो आंदोलन सुरू आहे सरकारच्या विरोधात. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडे. सचिन, आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय आणि बोंबा मारत त्यांनी आंदोलन केलंय.
नक्कीच सकाळपासूनच कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले होते. मात्र जशी sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांची एंट्री झाली त्यानंतर आपण बघतोय की कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. बोंब मारो आंदोलन हे सध्या भाजप आणि ईडी विरोधात इथे सुरू आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयामध्ये sharad pawar हे स्वतः दाखल झालेले आहेत आणि ते दाखल होतात राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. भाजपच्या विरोधात मोठी घोषणाबाजी सुरू आहे. काही वेळातच rohit pawar हे देखील इथे येतील आणि त्यांच्यासोबत देखील मोठ्या संख्येने कार्यकर्ते असल्याचं आपल्याला समजते. तर नक्कीच sharad pawar यांची एंट्री होतात मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे आक्रमक झालेले आहेत. ईडीचं ऑफिस हे पावलांवरच आहे राष्ट्रवादीच्या कार्यालयापासून, त्यामुळे पोलिसांनी देखील इथे बंदोबस्त केलेला आहे. कार्यकर्त्यांना बॅरिकेडिंग केलेलं आहे आणि कार्यकर्ते केवळ राष्ट्रवादीच्या परिसरातच ठेवण्यासाठी पोलिसांनी मोठी बॅरिकेडिंग केल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
अगदी सचिन, आपण पाहतोय आज सुप्रिया सुळे देखील रोहित पवारांसोबत ईडी कार्यालयामध्ये चौकशीसाठी जाणार असल्याचं कळतंय. या संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट्स?
सध्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय ट्रायडंट हॉटेल बाहेरची. सध्या Rohit Pawar हे आता राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये जाण्यासाठी निघालेले आहेत. आपण पाहतोय दोन ही महत्त्वाची दृश्य आजची. पक्ष कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांची ही मोठी गर्दी आहे. या ठिकाणी हे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारचा निषेध केला जातोय, बोंबा मारत आंदोलन केलं जात आहे, या ठिकाणी केळी दाखवत आंदोलन केलं जात आहे. तर दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय Rohit Pawar हे आता पक्ष कार्यालयामध्ये जाण्यासाठी निघालेले आहेत आणि तिथून ते ईडीच्या चौकशीला सामोरं जाणार आहेत. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील जाणार असल्याचं कळतंय आणि sharad pawar हे आज चौकशी संपेपर्यंत पक्ष कार्यालयामध्ये ठाण मांडून बसणार असल्याचं सुद्धा आता समजतंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारचा, भाजपचा निषेध करण्याचा या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून प्रयत्न केला जातोय. महिला कार्यकर्त्यांची सुद्धा यामध्ये मोठी संख्या आहे. आणि सध्याची महत्त्वाची अपडेट म्हणजे Rohit Pawar हे आता ट्रायडंट मधून निघालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये पोहोचतील. त्या ठिकाणी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर, कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर यासोबतच ते माध्यमांशी देखील संवाद साधू शकतात आणि त्यानंतर ते ईडी चौकशीला सामोरं जाणार आहेत. सध्याची ही दृश्य आपण ट्रायडंट हॉटेलची पाहतोय. Rohit Pawar आता सध्या पक्ष कार्यालयाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते शरद पवारांची भेट घेतील, कार्यकर्त्यांशी संवाद साधतील आणि त्यानंतर ईडीच्या चौकशीला सामोरं जाणार आहेत. तर त्यांच्यासोबत आज सुप्रिया सुळे देखील जाणार आहेत.